Wardha पोलिसांनी गोंड प्लॉट येथे नकली नोटा तयार करणाऱ्या रॅकेटवर मोठी कारवाई केली असता छाप्यात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एक विदूषित बालक ताब्यात घेतले आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी ईश्वर यादव नकली नोट बनवणारी मशीन घेऊन फरार झाला आहे. मुख्य आरोपीला पकडण्यासाठी LCBच्या 3 टीम्स रवाना झाल्या असून पोलिसांकडून तपास अधिक गतीने सुरू आहे. Wardha पोलिसांनी गोंड प्लॉट परिसरात शिस्तबद्ध पद्धतीने छापा टाकत नकली नोटा बनवणाऱ्या ठिकाणावर धडक कारवाई केली. या कारवाईत धनराज गोठे आणि राहुल आंबटकर या दोन आरोपींना पकडण्यात आले असून तर एक विदूषित बालक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपी ईश्वर यादव हा नकली नोटा बनवणारी मशीन घेऊन पळून गेला आहे. त्याचा शोध घेण्यासाठी LCBच्या 3 टीम्स तयार करून विविध भागात रवाना करण्यात आल्या आहेत. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
Wardha जिल्ह्यामध्ये गोंड प्लॉट या ठिकाणी काल रात्री Wardha जिल्हा पोलीसचे LCB आणि Wardha शहरचे PI यांची टीमने एक ठिकाणी रेड केली. त्या ठिकाणची माहिती अशी आहे की त्या ठिकाणी नकली नोट तयार करण्याच्या एक माहिती मिळाली होती आम्हाला आणि ते कम्प्युटर आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर करून ते स्पेशल पेपर किंवा ऑनलाईन पेपर बोलवून ते 500चे नकली नोट तयार करते होते. त्या ठिकाणी रात्री 11:30च्या आसपास आम्ही पोहोचले. फॉरेन्सिक टीमला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आम्हाला दोन कमरेमध्ये एक TV तसेच 500 रुपयाचे 144 नोट, त्यांच्यावर एकच सिरियल नंबर, एक किंवा दोन सिरियल नंबर आहे, 411 आणि 412, ते आम्हाला त्या ठिकाणी भेटले. त्या ठिकाणी एक मायनर विधी संघर्षग्रस्त बालक त्या ठिकाणी होता आणि अधिक माहिती गोळा केल्यानंतर आम्हाला पूर्ण गँगची माहिती मिळाली. त्यामध्ये एक मुख्य आरोपी ईश्वर यादव, तो त्या ठिकाणीतून जवळपास 3-4 तास अगोदर प्रिंटर आणि अधिक काही सामग्री घेऊन फरार झालेला होता. तसेच त्या गँगचे दोन साथीदार धनराज धोटे आणि राहुल आंबटकर, ते पण एक दुसरे जिल्ह्यामध्ये ते नकली नोट ज्यांनी तयार केलेले होते ते चलवण्यासाठी गेलेले होते. त्या ठिकाणची टीमसे कॉर्डिनेट करून आम्ही ते दोघांना पण ताब्यात घेतलेले आहे आणि ते दुसरा जिल्हा नाशिक मालेगाव त्या ठिकाणी पण ते नकली नोटचे सापडले आहे. त्यांचे पास जवळपास 5 ते 6 लाख रुपये त्या ठिकाणी जप्त केलेले आहे. हे कामगिरी LCB PI Vinod Chaudhari आणि PI Santosh ताले यांनी खूप प्रोफेशनली आणि फॉरेन्सिक टीमची मदतीने घेतलेली आहे. ते फरार आरोपी आहे, त्यासाठी आम्ही 3 टीम रवाना केलेले आहे. त्याच्या ॲड्रेस दोन वेगळे वेगळे डॉक्युमेंटवर वेगळा दिसत आहे, तर त्यासाठी आम्ही त्याप्रमाणे तपास करत आहे.
एक आरोपी होते, ते डुप्लिकेट नोट चालण्याचा प्रयत्न करीत आहे.
सर, हा
ते माहितीवर आमची क्राईम ब्रांचची टीम या ठिकाणी काम करते होती, परंतु एक्झॅक्ट ते लोकेशन कुठे आहे, वर्धामध्ये कुठे प्रिंटिंग करत आहे, कोणसा घर आहे, ते जे दोन आरोपी नाशिकमध्ये सापडले अगोदर, त्यांनी एक्झॅक्ट लोकेशन दाखवले की वर्धामध्ये या बिल्डिंगवर गोंड प्लॉटमध्ये हे डॉक्टरांचं घर आहे, त्याचे तिसरे मलावर ते आहे.
नाशिकहून आपल्याला इन्फॉर्म करण्यात आलं.
नाशिकमध्ये स्पेसिफिकली मालेगावला.
मालेगावला. तिथे ज्या नोटा सापडल्या सर 5 लाखाच्या, त्या पण बनावट आहे का?
ते पण तेच 411 आणि 412 जे नंबर आहे त्यांच्याकडे पण तेच नंबर सिरीजचे नोट आहे आणि आमच्याकडे पण तेच सापडले या ठिकाणी.
म्हणजे बनावटच आहे.
बनावटच आहे. त्यांची मोडस प्रायमरी माहितीनुसार अशी मोडस आहे, ते रात्रीचे अंधाराचा फायदा घेऊन जे नकली नोट आहे ते सिनियर सिटीजन किंवा असे दुकानदार ज्यांची वय जास्त आहे किंवा जे अच्छा कमजोर दिसते की ते पकडू शकत नाही किंवा मागे लागू शकत नाही, त्यांच्याकडे जाणार, त्यांना ते 500 रुपये देऊन काय चिल्लर सामान घेणार आणि ते ओरिजिनल जे फिएट करन्सी आहे आपली भारताची ते त्यांच्याकडे घेऊन ते नंतर आपले प्रायव्हेट यूजसाठी वापरत होते. त्यासाठी पण आमची तपास चालू आहे की आतापर्यंत कुठे कुठे ते नोटाचा वापर झालेला आहे.
आतापर्यंत किती छापल्या असं काही प्राथमिक तपासात?
आमच्याकडे जे Wardha पोलीसकडे जे जप्ती झालेली आहे त्यामध्ये 144 नोट आमच्याकडे आहे, परंतु त्याच्या किती त्यांनी आतापर्यंत छापले त्याबद्दल माहिती आता गोळा ठेवाय, त्यासाठी इन्फॉर्मेशन तपास व्हायचा आहे.
हो. हो. किती दिवसापासून रॅकेट कार्यरत आहे?
ते नक्की सांगता येणार नाही, कारण जे किरायावर त्यांनी जे रूम घेतला ते मकान मालिकांनी त्यांच्या <clears throat> agreement वगैरे डेट अनुसार नाही केलं, फक्त डॉक्युमेंट घेऊन ठेवला होता.
हो.
आणि ते जे ईश्वर यादव आहे त्या स्वतः नाही आला होता त्यांच्याकडे, ते दुसरा माणूस त्या ठिकाणी अगोदरपासून राहता होता एक.
हो.
आणि ईश्वर यादव मला वाटते 1-1.5 महिनापूर्वी त्या ठिकाणी आलेला आहे, परंतु त्यावर तपास सध्या चालू आहे.
हे तिन्ही आरोपी कुठले आहेत सर? त्यांचा ॲड्रेस म्हणजे प्रॉपर लोक
तीन आरोपी विधी संघर्षित बालक आणि ते जे दोन मालेगावमध्ये सापडलेले आहेत ते वर्धाचे आहेत.
वर्धेचे?
वर्धामध्ये कानगाव आणि दुसरा एक गाव आहे ते कारला सॉरी, आणि कानगावचे त्यांचे ॲड्रेस असा आहे आणि ते ईश्वर यादव आहे त्याचे ॲड्रेस परराज्याच्या त्याचा दिसत आहे रेकॉर्डवर, परंतु ते व्हेरीफाय करणं आवश्यक आहे.
कारला. कारला. कारला आणि कानगाव. ॲड्रेस असा. हो.
सर, त्या ज्या नोटा तिथे मिळाल्या आहेत त्या मग वर्धेमधनंच गेल्या आहे की?
तेच ते जे लिंक आम्हाला सापडलेली आहे ते एव्हिडन्शियरी व्हॅल्यू आहे त्याची, तर ते तेच आहे, परंतु ते आम्ही टेक्निकली प्रूव्ह करावं लागेल.
हे मालेगाव
सर, ज्यात मशीन होती ती मशीन घेऊन पळाले, म्हणजे फार मोठी मशीन होती किंवा कशा पद्धती?
ते काय स्पेशल मशीन नाही आहे, कारण फेक इंडियन करन्सी नोटमध्ये दोन प्रकार असते. ते जे बेसिक कॉपिंग करते त्यामध्ये ते नोटाचे जे पॅरामीटर आहे ते फक्त 3पेक्षा जर कमी पॅरामीटर व्हायोलेट झाले तर ते बेसिक ऑफेन्स दाखल होते त्यामध्ये. तर 3 पॅरामीटरपेक्षा जास्त त्यांनी कॉम्प्रोमाइज केले तर ते UAP unlawful ॲक्टिव्हिटीच्या सेक्शन त्यामध्ये लावत आहे. आमच्याकडे जे नोट सापडलेले आहेत ते कम्प्युटरवर कवी प्रिंटरचा वापर करून फक्त प्रिंटआउट काढलेले नोट आहे असं. त्यामध्ये फक्त एक त्यांनी ऑनलाईन सोशल मीडिया किंवा ऑनलाईन त्यांनी एक कागज मागवला होता, ते रेग्युलर A4 size का नव्हता, ते वेगळा पेपर होता, ते स्पेशल आहे त्यांनी.
हे किती दिवसापासून आहे सर? घरमालकानं काही सांगितलं?
घरमालकांचे म्हणणं आहे की जवळपास 6 महिनेपूर्वी ते एक मुलगा आला होता, त्याची ओळखीचा जे दुसरा आहे ते आता एक दोन महिन्यापूर्वी आलेला आहे त्या ठिकाणी, असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, कितने लोगों की गिरफ्तारी हुई है अभी तक सर इस मामले में?
आता Wardha पोलीसकडे जे गिरफ्तारी म्हणता येणार नाही, कारण विधी संघर्षग्रस्त बालक आहेत ते, आणि 2 गिरफ्तारी नाशिकमध्ये केलेले आहे.
जी सर. सर, और कितने सस्पेक्ट इस मामले में हैं?
एक प्राईम अक्युज्ड जे आता मला निष्पन्न झालेला आहे, त्याचे 2-3 नंबर पण भेटले आम्हाला, तो फरार आहे.
जी.
ते आतापर्यंतची माहितीनुसार त्याच्या मेन त्यामध्ये नियोजन आहे. त्याच्या अतिरिक्त लोकलमध्ये किंवा दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये चालणारे लोक किती आहे त्यासाठी आता तपास सुरू आहे.
मालेगाव पोलिसांनी सर त्यांना ताब्यात घेतलं तर त्यांनी प्राथमिक तपासात तुमच्यासोबत ती माहिती शेअर केली का त्यांनी?
Yes, definitely. ते इंटर डिस्ट्रिक्ट किंवा आपलं जे महाराष्ट्र पोलीस आहे त्याच्या कोऑर्डिनेशन जे गंभीर गुन्ह्यामध्ये खूपच चांगलं आहे आणि त्यांनी लगेच आम्हाला इन्फॉर्मेशन शेअर केलं एक्झॅक्ट लोकेशनबद्दल की साहेब या ठिकाणी इमिजिएटली जर रेड केले तर सक्सेस भेटू शकते.
हो.
तरी पण जसं मी सांगितलं की जे मेन अक्यूज होता त्याला अशी भनक भेटली होती की त्या ठिकाणी काहीतरी झाले, तर तो जवळपास 1-1.5 तास पूर्वी निघालेला आहे असं ते विधी संघर्ष बालकांनी सांगितलं की साहेब ते 1-1.5 तास पूर्वी ते प्रिंटर घेऊन ते निघून गेले.
त्यांनी सांगितलं. लोकल दोघं आणि परराज्यातलं यांचं इंटरकनेक्शन कसं काय जुळलं?
ते आता जे स्टेटमेंट आहे ते मी शेअर जास्त करू शकत नाही की कोणी काय सांगितलं, कारण त्याच्यानंतर क्वेश्चन असते.
हो. तपासच पाहिजे.
येस.
ठीक आहे.
सर, इन्वेस्टिगेशन ऑफिसर कौन है इस मामले में अभी?
इन्वेस्टिगेशन ऑफिसर, क्योंकि अभी ये मल्टी डायरेक्शनल इसमें अप्रोच रखना पड़ेगा, तो सुपरविजन उसमें DYSP rank officer का रहेगा, परंतु जो बाहर टीम जा रही है और जो लोकल में डॉक्यूमेंटेशन, पंचनामा और कोर्ट की जो प्रोसीडिंग्स हैं वो करने के लिए Wardha सिटी की पुलिस की टीम रहेगी.
जी सर. जी सर. कितनी टीम सर गठित की गई है?
3 टीम अभी अपने आउट ऑफ डिस्ट्रिक्ट हैं आरोपी के लिए, एक लोकल में टीम अपनी है.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.